तोंडाला पांढरे रुमाल बांधून शासकीय नर्सिंग कॉलेजच्या शिक्षकांनी वेधले सरकारचे लक्ष. आपल्या विविध मागण्यांसाठी शासकीय नर्सिंग कॉलेजच्या शिक्षकांनी गेल्या दोन दिवसापासून काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. आज या कर्मचाऱ्यांनी आपल्या तोंडाला पांढरे रुमाल बांधून सरकारचं लक्ष वेधलंय. नर्सिंगच्या विद्यार्थ्यांची बोर्डाची परीक्षा तोंडावर आली आहे, तर दुसरीकडे शिक्षकांच्या आंदोलनामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, buldhana.
परिचारिकांचं आंदोलन तीन दिवसापासून सुरू आहे. यामध्ये आमची महत्त्वाची मागणी बक्षीस समिती आणि खुल्लर समिती यांनी जे वेतन त्रुटी ठेवलेल्या आहेत, ह्या वेतन त्रुटी लवकरात लवकर दूर होऊन आमच्यावरचा अन्याय दूर व्हावा ही आमची महत्त्वाची मागणी आहे. आणि यासाठी आज आमचा आंदोलनाचा तिसरा दिवस आम्ही शांततेच्या मार्गाने लढत आहोत. यासाठी आम्ही तोंडावर रुमाल बांधून आजचं आंदोलन आज आम्ही करत आहे. यानंतर हे आंदोलन तीव्र होण्याची होऊ शकते आणि यासाठी शासनाने आमचा अंत न पाहता लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी एवढी विनंती.